कशावर केलं क्षेत्र कमी माझं?
काय बाधित नाही का काय?
हा? एक कांदा नुसता राहिला नाही बघायला.
काय नुसतं ठरवलं, एकटं ठरवणार का त्यांनी?
अधिकारी जोमात, शेतकरी कोमात. मंद्रूप अप्पर तहसीलदार कार्यालय येथे गुरुवारी रोजी अकोले मंद्रूप येथील शेतकरी व प्रहार संघटनेचे शेकडो कार्यकर्ते त्यांची तक्रार घेऊन मंद्रूप येथील अप्पर तहसीलदार कार्यालय गाठले. महाराष्ट्र शासनाने यावर्षी झालेल्या अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचे लाखो एकर पिकांचे नुकसान झाले. शासनाकडून शेतकऱ्यांना 31,000 कोटीचे पॅकेज जाहीर केले व शेतकऱ्यांना शासनाने ठरवलेल्या नियमानुसार शेतकऱ्यांना शेतीचे पंचनामे करून शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये पैसे जमा करण्यास सांगितले असता काही गेंड्याच्या कातडीचे अधिकारी, तलाठी, कृषी अधिकारी, सर्कल या अधिकाऱ्यांनी अनेक गावांमध्ये संगनमत करून शेतकऱ्यांकडून 1500 रुपये रकमेची मागणी करून ठराविक शेतकऱ्यांना शासनाची फसवणूक करून पंचनामे करून दिले. याबाबत झालेल्या घटनेचे जाब विचारण्यासाठी प्रहार संघटनेचे पदाधिकारी मंद्रूप अकोले येथील ग्रामस्थ थेट अप्पर तहसीलदार गाठले. झालेल्या प्रकाराच्या तक्रार आधारे निवेदन तहसीलदार कार्यालयात सादर केले. याबाबत बोलताना शेतकऱ्यांनी सांगितले की ठराविक शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये 1700, 2000, 3400 याप्रमाणे बहुतेक शेतकऱ्यांच्या अकाउंटला पैसे जमा केले. सदरील घटना ही तलाठी व कृषी अधिकारी यांच्या मनमानी कारभारामुळे घडली असल्याचे शेतकऱ्यांकडून सांगण्यात येत आहे. सदर घटनेचे निवेदन करण्यासाठी तालुका कृषी अधिकारी यांनी संघटनेच्या पदाधिकाऱ्यांना त्यांच्याशी चर्चा करून शेतकऱ्यांना योग्य तो न्याय मिळाला जाईल व दोषी अधिकाऱ्यांवर कारवाई करण्यात येईल असे सांगण्यात आले. परंतु अशा घटना वारंवार घडत असून अशा भ्रष्ट कर्मचाऱ्यांची चौकशी करून शेतकऱ्यांच्या कष्टाचे पैसे हडपणाऱ्या अधिकाऱ्यांवर कायदेशीर कारवाई व्हावी व शासनाने दिलेल्या भरघोस मदतीचा लाभ शेतकऱ्यांना मिळावा असं शेतकऱ्यांकडून बोलले जात आहे. सदरील निवेदन देण्यास प्रहार संघटनेचे तालुका अध्यक्ष समर्थ गुंड, कमलाकाका पाटील, सागर कोळी, धोंडोपंत पाटील, तुषार माने, महेश जाधव, शंकर माने, गणेश पाटील, बाबुराव क्षीरसागर, लक्ष्मण क्षीरसागर, नारायण कांबळे यांच्यासह शेकडो शेतकरी व प्रहारचे पदाधिकारी उपस्थित होते.
कशावर केलं क्षेत्र कमी माझं?
काय बाधित नाही का काय?
हा? एक कांदा नुसता राहिला नाही बघायला.
काय नुसतं ठरवलं, एकटं ठरवणार का त्यांनी?
तुमचं निवेदन द्या. मी
त्या कृषी सहाय्यकाला फोन लावा.
साहेब, आमची एक विनंती आहे.
साहेब, साहेब, शेतकरी सगळ्याला जेलमध्ये नेऊन घाला.
बघा, तुम्ही तलाठी, कृषी अधिकारी, कृषी साहेब, तहसीलदार साहेब, आमच्या गावात येऊन तुम्ही पाहणी करा, तरच तुम्ही या.
हा, त्याप्रमाणे आम्हाला
तोपर्यंत तुम्ही येऊ नका. एवढी लोक तुम्ही या.
2 मिनिट ऐका, आता 2 मिनिट पूर येऊन गेलाय.
काय आमची परिस्थिती आहे बघा.
2 महिने झालं पीक रान का तसं ठेवलं असं का शेतकऱ्यांना?
कुणाचं काय नाहीच.
तुम्ही आता येऊन तिथे काय पंचनामा करणार आहे?
आम्ही खरडून गेलेल्या जमिनी पण काय केलं काय?
2 महिने पूर येऊन गेलाय, ती रान तसं ठेवायचं का वापस आल्यावर?
कुठलं
तुम्ही आता पंचनामा करा, उद्या येता ना त्या रानात आता ती तसं 2 महिने पाणी येऊन
नदी काठ.
एकाचा विषय नाही, गाळ कर नदीचा काठ करडून गेल्याचा विषय आहे.
गेले, तसं ठेवायचं का?
2 महिने एक महिना तुम्हाला जर रानात जाता येत नव्हतं.
अहो साहेब, नदीचं सोडा, नदीच्या बाहेरचं पण गेलंय.
मी स्वतः आलेलो आहे वांगीत, माझ्याकडे व्हिडिओ आहेत. मी स्वतः येऊन गेलो वांगीचं नुकसान बघून.
कवा गेला? कवा येऊन गेला?
मी येऊन गेलो ज्यावेळेस पाणी आलं तर दुसरं मी
बर बर, हा तुम्ही आलो,
तर तुम्ही या.
स्वतः येऊन गेलो.
हो तुम्ही आलो.
असं नाही की बाबा कोणतरी मी काय म्हणलं तुम्हाला, तुमचं झाले ना चुकीचं,
मला एक सांगा तुम्ही. हो
हा
मी आमच्या माणसाचा जे प्रॉब्लेम आहे ना दुसरा माणूस देतो, सुपरवायझर ना मंडळ कृषी अधिकारी पाठवतो ना तुमच्याकडे.
हा, ठीक आहे.
जे झालंय ना तुमचं तलाठी कृषी सहाय्यक आज पाठवतो, मी येतो आता, चला मी येतो बघायला.
चला, काय अडचण नाही, जे आहे ते करा, सगळं करून द्या.
चला, आमची काहीच अडचण नाही, आमची काहीच अडचण नाही.
हा
तुमच्या गोष्टीला आम्ही सहमत आहे. चला.
पहिले काय काय तुमचा पहिला टप्पा ह्याचा तर आला तुमचा अतिवृष्टीचा,
नाही नाही, अहो अतिवृष्टी
दुसरा टप्पा आला.
हो.
पहिल्या टप्प्याला.
अहो साईड बाय साईड कामच चालते ती हो.
हे थांबा रे.
तुमचं म्हणणं बरोबर आहे, आमच्याकडे बी एकच माणूस आहे एका कामाला.
हो आला की, हो आला साहेब. नाही नाही, बरोबर आहे हो साहेब, तुमचं बरोबर आहे.
आता तुमचा आता कुठला प्रॉब्लेम झालाय?
अतिवृष्टी.
नदीकाठचा.
नाही नाही, सगळंच आहे.
नाही, मागाशी तुम्ही नदीकाठ म्हणला.
साहेब, आमची विनंती आहे, आम्हाला न्याय द्या, अन्यथा 1 तारखेला याचे पद्म भोगावं लागतील सगळ्यालाच. धन्यवाद साहेब.